आजचा हा शुभ दिवस आहे आणि ह्या दिवशी आपण लोकांना तिळगुळ देऊन गोड गोड बोलायला सांगतो. आपण दुसऱ्याला सांगतो पण स्वतःला सांगितलेलं बरं, कारण दुसऱ्यांना सांगणं फार सोपं आहे. तुम्ही गोड गोड बोला आणि आम्ही अदवा तदवा बोलू, या अशा तऱ्हेच्या प्रवृत्तीने. कारण असं आहे की आपण स्वतःबद्दल काहीतरी कल्पना करून घेतलेली आहे. आपल्याला परमेश्वराच्या आशीर्वादाची मुळीच कल्पना नाही. परमेश्वराने आपल्याला केवढा आशीर्वाद दिलेला आहे या देशामध्ये. बघा की या देशामध्ये स्वच्छतेचा एवढा विचार नाही. ह्या देशामध्ये तरतरेचे किटाणू, तरतरेचे पॅरासाईट्स आहेत. मी तर म्हणते की साऱ्या जगातले पॅरासाईट्स आपल्या देशात आहेत, जे कुठेही सापडणार नाहीत ते ह्या देशात आहे. इतर देशांमध्ये जर इथून काय पॅरासाईट्स गेले तर मरूनच जातात, तिथल्या थंडीमुळे राहू शकत नाही. सूर्याच्या कृपेमुळे इथे इतके पॅरासाईट्स राहतात ह्या देशामध्ये आणि त्यांच्यावरती मात करून आपण कसे जिवंत आहोत असं एका शास्त्रज्ञांनी विचारलं होतं मला की तुमच्या इंडियामध्ये लोक जिवंत तरी कसे राहतात? अहो म्हटलं, जिवंतच राहत नाहीत, हसत खेळत राहतात, आनंदात राहतात, सुखात राहतात. त्याला कारण हा सूर्य. ह्या सूर्याने आपल्याला आपली घरं उघडी करायला शिकवलेली आहेत, आपले हृदय उघडं करायला शिकवलेले आहे. इंग्लंडला जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असलं तर 15 मिनटं तुम्हाला कपडे बदलायला लागतात. सगळं काही घालून बिलून जामा निमा शिरस्त्राण वगैरे घालून बाहेर निघावं लागतं, नाहीतर तिथली सर्दी तुमच्या डोक्यात घुसून तुमचं डोकंच खाऊन टाकते. ही अशी तिथे परिस्थिती आहे. आज तुम्ही जे उघड्यावर बसलात आणि इथे जे असे बसले असे इंग्लंडला काही सोय करतायत कुठेच. सगळे हे देश थंडीने नुसते गारच झालेले आहे. आपल्या देशामध्ये सुद्धा असे देश आहेत, असे प्रांत आहेत जिथे आपण म्हणू शकू की भोवाली किंवा त्या बाजूला जर तुम्ही गेले नैनितालच्या पलीकडे, देहरादूनच्या पलीकडे, हिमालयाच्या त्या बाजूला गेले तर तसंच जसं त्या ठिकाणी आहे तसंच इथे इतकी थंडी तिथे सुद्धा आहे. जशी इंग्लंडला आहे किंवा अमेरिकेला असते तशीच थंडी इथे आहे. पण तिथे एक चिटपाखरूसुद्धा राहत नाही, चिटपाखरूसुद्धा राहत नाही. तिथे मोठमोठाले वन आहेत आणि त्या वनामध्ये सुंदर फुलं आहेत. व्हॅली ऑफ फ्लावर्स म्हणून लोक सांगतात, अगदी इतकी सुंदर सुंदर फुलं आहेत की असं वाटतं अगदी नंदनवन आहे. पण ते क्षणभरच. तिथे इतकी थंडी असते की ते बघायलासुद्धा, डोळे उघडायलासुद्धा तिथे प्रश्न असतो. डोळ्यावरती चष्मे लावून जावं लागतं, नाही तर डोळ्यालासुद्धा त्रास होतो. इतकी तिथे थंडी आहे. तसंच दुसऱ्या देशात असूनसुद्धा त्यांनी त्या देशांमध्ये आपली एवढी वाढ करून घेतली. सबंध वातावरणाशी भांडून झुंजून त्यांनी आपले देश उभे केले. आपल्याला तर फार मोठं वरदान असताना सुद्धा आपण त्याकडे लक्ष देत नाही की सूर्याचं आपल्याला केवढं मोठं वरदान आहे. आपल्या देशामध्ये सगळ्यात मुख्य म्हणजे सूर्याची ऊर्जा इतकी मोठी आहे, ती जर वापरायला सुरुवात केली तर आपल्याला ऊर्जेचा त्रासच राहणार नाही. मोटारीसुद्धा सूर्याच्या ऊर्जेने चालू शकतात. पण आपल्याकडे आपले जे सत्ताधीश आहेत किंवा आपल्याकडचे जे लोक आहेत त्यांचं लक्षच दुसरीकडे असल्यामुळे सूर्याचं जे एवढं देणं आहे ते वाया जाते, त्याचे त्रास होत आहेत, अति होत आहे आपल्याला. ते वाचवून आपण पुष्कळ कार्य करू शकतो. तर सूर्यापासून शिकण्यासारखी जी मुख्य गोष्ट आहे त्याची देण्याची शक्ती. सूर्य हा देत राहतो, देतच राहतो, घेत काही नाही, देत राहतो. आणि देण्याची त्याची एवढी शक्ती आहे की त्या शक्तीवरच आपल्या इथे पाऊस होतो, त्या शक्तीवरती इथे शेती होते, त्या शक्तीवरती उपज होते. जर सूर्य नसला तर काहीही होणार नाही. त्याच्या ह्या प्रेमाच्या शक्तीमुळेच आज आपण ह्या स्थितीला पोचलेलो आहोत. पण त्याच्यापासून शिकायचं म्हणजे असं आहे की आपल्यातही देण्याची शक्ती आली पाहिजे. पण खालून वरपर्यंत जर आपण पाहिलं तर लोकांना असं वाटतं की ह्याच्यात कसे पैसे वाचवायचे, स्वतःसाठी कसे ठेवून घ्यायचे. आम्ही पैसे दिले समजा काही कार्यक्रमाला तर त्यालाही लोक म्हणतात की याच्यातले पैसे वाचवलेले बरे. अहो तुम्हाला सांगितलं कोणी वाचवायला? ते म्हटलं वाचवून ठेवा, पण कुणासाठी? अहो तुम्हाला खर्चायला दिले तर कशाला वाचवता? तर त्यातलेच पैसे, म्हणजे कसं तरी करून काहीतरी शोषून घेतलं पाहिजे, काहीतरी आपलं रोखून ठेवलं पाहिजे. ही सगळीकडे प्रवृत्ती. कुठे बाजारात गेलं, कुठे गेलं ते म्हणे की असं आहे की त्याच्यामध्ये म्हणे आम्ही आता भाव वाढवला. कशाला? म्हणजे त्यांनी वाढवला म्हणून आम्ही वाढवला. अहो पण भाव जर तोच असला तर तुम्ही वाढवता कशाला? कसं तरी करून ती शक्ती शोषून घ्यायची. आता काही लहानसंही कार्य काढलं तरी लोक म्हणतात माताजी हे बघा ते तुम्हाला जमणार नाही. म्हटलं का? कारण ते पैसे खातात. म्हटलं असं का? म्हणजे आम्ही काय जेवतो आणि ते पैसे खातात तर आमचं काही जमणार नाही की काय? म्हणजे असा विचित्र प्रकार आहे की देशाचे जे हित करणारे, देशाचे जे कारभारी आहे, ज्यांना सगळी काही सत्ता देवाने दिलेली आहे, त्यांना सुद्धा हे समजत नाही की आम्हाला द्यायचं आहे. या सूर्यापासून शिकलं पाहिजे की आम्ही ते देण्यासाठी आलो, घ्यायला आलो नाही. जोपर्यंत आमूलाग्र ही स्थिती माणसाची बदलत नाही की आम्ही द्यायला आलो, घ्यायला नाही आलो. त्याचा शौक असायला पाहिजे. जसा तुमच्या आईला कसा शौक असतो, आज माझा मुलगा येणार, त्याच्यासाठी काय करायचं बरं, काय जेवायला करायचं, आज हे करावं की ते करावं. तिला कसा शौक असतो एका आईला की असलं नसलं तरी काहीतरी करून दोन चार पैसे इकडून तिकडून एकत्र करून शेजारून काहीतरी घेऊन ती काहीतरी गोडधोड तुम्हाला करून घालते. तिला असं वाटतं कसं देऊनही कसं नाही. तसा शौक आतून आल्याशिवाय, सामूहिक तसा शौक आल्याशिवाय, इतर लोकांच्याबद्दल तशी भावना आपल्या जागृत झाल्याशिवाय आपल्या देशाचं काय, कोणत्या देशाचं कल्याण होऊ शकत नाही. पण कोणाकडनं काय लुटता येईल, कोणाकडनं काय घेता येईल, कोणाकडनं काय मागता येईल, कोणाला कुठे फसवता येईल, ह्या विवंचनेत आपण असतो आणि त्या विवंचनेमुळे आपल्या मुलांनाही त्रास होणार आहे, आपल्यालाही त्रास होणार आहे. ह्या देशात कोणतंही कार्य होऊ शकत नाही. काही म्हटलं तरी आता आमच्या सासरी एक त्यांनी आम्ही मोठावारी तलाव खणतोय, तर गव्हर्नमेंटने पुष्कळ त्यांना रुपये दिले, लाखो रुपये दिले. तलाव बिलाव काही खणलाच नाही. ते म्हणे खणला होता, बुजवून टाकला, तिथे काय पाणी नाही लागलं म्हणून बुजवून टाकला, आणि खणलाच नाही कधी. आणि ते सगळे पैसे जर गेले कुठे तर आता जाऊन स्वित्झर्लंडला राहिले. स्वित्झर्लंडहून मग परत तुम्ही बँकेने पैसे घ्यायचे आणि परत स्वित्झर्लंडला पोचवायचे. असं काम हे सूर्य जर करू लागला तर आपण एक दिवस जिवंत राहणार नाही. सगळं स्वतःच खाऊ लागला तर आपल्याला खायला काय मिळणार आहे? आज जी संक्रांत आपण करतोय त्याच्यामध्ये ही जी संक्रांती, संक्रांत म्हणजे एक अशी क्रांती जी करायची आहे ती ही की आमच्यामध्ये देण्याची प्रवृत्ती आली. आता हे सर्व म्हणतात देण्याची प्रवृत्ती असावी. म्हणजे आता जर तुम्ही भटजीबुवाकडे गेले, अहो काहीतरी दान केलं पाहिजे, दान म्हणजे त्या भटज्याला करायचं तसं नाही. किंवा कुणी म्हणेल अहो दान केलं पाहिजे म्हणजे स्वतःची पोटं भरण्यासाठी दान करा म्हणू नये, अशी ही लोक खूप भाषणं वगैरे देत असतात, त्याला काही अर्थ नाही. तुम्ही आम्हाला दान करा तरी तुम्ही तेच दान तुम्हाला कशाला करायचं, म्हणजे दान करायचं तरी कुणाला, असाही प्रश्न उभा राहतो. तेव्हा मुक्त मनाने आम्ही आमच्या देशासाठी, आमच्या बांधवांसाठी, आमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांसाठी काय करतोय ते पाहिलं पाहिजे. जीव रोखून राहिला नाही पाहिजे, मनसोक्त लयलूट केली पाहिजे. म्हणजे त्याचा एक विशेष आनंद असतो, तो आम्ही नेहमी उपभोगत असतो. जीवा पलीकडे द्यायचं ह्याच्यात जो आनंद आहे तो कशातच नाही, तो कशातच आनंद नाही. आणि तो आनंद मिळवायचा असला तरच आजचा सण साजरा केला पाहिजे. म्हणजे या सूर्यासारखा आपला स्वभाव असायला पाहिजे. तो काही करतो असं त्याला कळत नाही, त्याला काहीही माहीत नाही, अकर्मात उभा आहे, पण सारखा सतत जळत असतो आणि सारखा तुम्हाला हा प्रकाश देऊन, हा आनंद देऊन, हे सगळं जीवन तत्व देऊन तुम्हाला तो पाळत असतो. रोज त्याला आपण बघतो, पुष्कळ लोक त्याला नमस्कारही करतात, पण नमस्कारापुरते, त्यातलं काही आपल्यात येत नाही. त्याची देण्याची शक्ती, त्याची क्षमता आपल्या देशात यायला पाहिजे. मी एक लहानशी गोष्ट सांगितली होती की सर्व सहजयोगांनी झाडाच्या किनाऱ्यावरती वडाची झाडं लावावी. त्याला कशाला गव्हर्नमेंटकडनं पैसे घ्यायचे, एक त्याला कुंपण घालायला काही लागत नाही. चला यावर्षी हेच एक नुसतं झाड लावू, त्याला एक कुंपण घालू, त्याला किती पैसे लागतात? अहो विड्या जरी फुंकल्या तरी जास्त लागतात त्याला.
एक हेच करून बघा, म्हणजे आपल्या कुठेतरी काहीतरी करतोय आपण हे दिसलं पाहिजे. उलट कसं कोणाला लुबाडायचं, कसं कोणाकडनं पैसे घ्यायचे, कसे वाचून घ्यायचे, ह्या प्रवृत्तीमुळे आपल्या देशाची मुळीच प्रगती होणार नाही. बरं, असे आपल्याकडे पूर्वी लोक नव्हते. मी तुम्हाला सांगते, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा देणारेच लोक होते. आम्ही देणारेच लोक पाहिले, घेणारे आम्ही पाहिलेच नाही. घेतलं की त्यांना आवडायचं नाही. आईवडिलांना सुद्धा कोणी मुलांनी काही घेतलं की देऊ नये ती परत, कशाला घेतलं दुसऱ्याचं, द्यायचं. आमच्या वडिलांच्या घरी मला आठवतं आहे की त्यांनी चांदीचे खुर्च्या केल्या, आणखीन छत्र चामर केलं. तर सगळं म्हणजे कशाला केलं, ह्याची काय गरज? अहो लग्न बिग्न होतात म्हणजे सगळे भाड्यावर आणतात, त्यापेक्षा आपल्या घरातच असलेलं बरं, जाऊ दे. मग आता ते कुठे फिरत असलं किंवा त्यांनी विचारलं, अहो ते आम्हाला छत्र चामर पाहिजे, अहो ते आता मागच्या वेळेला लग्न झालं होतं ना तिथे, तिथून घेऊन घ्या. मग तिथून ते करत करत कुठल्या कुठे गायब झालं देवाला ठाऊक. पण माझं काय म्हणणं की त्यांचा सारा विचारच असा की आता हा प्रश्न आहे, आता आपल्याजवळ पैसे आहेत, काय करायचं, त्याचं काहीतरी सामूहिक सार्वजनिकच काढायचं. बॅडमिंटनचं जर तुम्हाला कोर्ट करायचं असलं तर त्याच्यात सगळ्यांनी खेळलं पाहिजे, हे नाही की आमचीच मुलं खेळली पाहिजे, माझ्याच मुलाला सगळं. जर त्यांनी मोटर घेतली तर त्याच्यात सर्व मुलं शाळेत गेली पाहिजे, म्हणून मोठी मोटर घ्यायची, त्याच्यात सगळेजण गेले पाहिजे. ही सामूहिकता आणि हे सार्वजनिक एक जे आपली तब्येत बनवणं आहे ते ह्या सूर्यापासून शिकलं पाहिजे. आणि आजच्या दिवशी हा विशेष दिवस आहे, ह्या दिवशी आपण हे तत्त्व घेतलं पाहिजे की आजपासून आपण काहीतरी सार्वजनिक कार्य करू. कसं काय पोटात अन्न जातं लोकांच्या मला समजत नाही. अहो शेजारी तुम्ही बघत नाही, तुम्ही काहीही असं सार्वजनिक एकही कार्य केले नाही. एक लहानसं मी सांगते की तुम्ही एक दोन झाडंच लावायची सुरुवात करा तरी किती सहजयोगी आपले आहेत महाराष्ट्रात. आणि हे सहजयोगांनी प्रत्येकाने एक एक झाड लावून त्याची जर जोपासना केली तरी किती उपकार होतील ह्या लोकांवरती. अशी माझी सगळ्यांना विनंती आहे की काही ना काहीतरी असे सार्वजनिक कार्य काढा, पण त्यात आम्हाला पैसे जमवायचे आहेत, हे करायचं आहे, असले धंदे काय करायचे नाही. म्हणजे ते भटजीला पैसे द्यासारखा प्रकार नको आपल्याला. सरळ काहीतरी हृदय उघडून प्रेमाने काहीतरी लोकांच्यासाठी करायचं आणि त्याचा आनंद उचलायचा हे पाहिजे. आता याचं असं म्हणणं नाही की तुम्ही फुकटखोरी करा, मी असं कधीच म्हणत नाही की सहजयोगी तिकडनं आले यांना फुकट काहीतरी द्या, मुळीच नाही. पण ह्या लोकांमध्ये ही गोष्ट आलेली आणि येताना किती बक्षीसं घेऊन आले, अर्थात मी त्याच्यातला माझा पुष्कळ हात असला तरी हे स्वतः कितीतरी घेऊन आले तुम्हाला देण्यासाठी, स्वतः आपल्या मनाने इतक्या वस्तू आणल्या. आणि मला आधी वाटलं की जे मी ह्याला घेतलं होतं, रोमला घेतलं होतं सामान, तर ते सामान मी घेतलेलंच आणलं. ते म्हणे नाही माताजी आम्ही तुमचं नाही आणलं, आम्ही आमचं विकत आणलं तुमच्यासारखं. त्यांना आनंद की आम्ही हे करून आणलं, हे करून आणलं, हे दिलं. बरं कुणाला काय दिलं तिकडे त्यांना माहितीच नाही. तिथे मी बसून ह्याला दे रे, त्याला दे रे, ह्याचं नाव घे रे, त्याचं नाव घे रे. पण तिकडे आपले इंडियन लोक बसून अहो माझ्या मुलाला अजून काय मिळालं नाही, माझ्या आईला ती आई लंगडत लंगडत आली पुढे, असं तुमच्या आईला घ्या आता, त्यांना लुगडं मिळालं नाही, तर लुगडी नाहीत माझ्याकडे, कसला काय, मग साडीच द्या, बरं चला.
हे प्रकार ह्या लोकांचं उलट आहे. हे लोक जे आले तिथं किती सामान घेऊन आले, 2 टन सामान म्हणे लोकांनी आणलं. ते 2 टन माझे हात दुखले देता देता, असे <laughs> 2 टन त्यांना सगळ्यांना वाटण्यात आलं. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही काही द्या, अशातली गोष्ट नाही, ह्यांना काही द्यायचं नाही, पण ह्यांच्यासमोर एक मोठा कित्ता गिरवण्यासारखं आपलं चरित्र दाखवलं पाहिजे की आम्ही लोकसुद्धा काही कमी नाही, आले तर आम्ही तुमच्या सेवेला उभे आहोत, आले तर तुमच्या आम्ही बघायला उभे आहोत. आपल्याच्याने जे होईल ते करायला काय हरकत नाही, त्याला काही पैसे लागत नाही, त्याला काही त्रास लागत नाही. फक्त हे मनाची प्रवृत्ती आपली बदलली पाहिजे आणि ती सहजयोगात जर आपण बदलली नाही तर सहजयोगामुळे मन्वंतर होईल असं मला वाटतं. सगळ्यात मोठी प्रवृत्ती म्हणजे दुसऱ्याला देण्याची ही यायला पाहिजे. सहजयोगात कुंडलिनी जागृत होते आणि तुम्ही आत्मास्वरूप होता आणि आत्म्याचं तत्व म्हणजे सूर्यासारखं सगळ्यांना देण्यासारखं. तुम्ही माझा फोटो पाहिला, त्याच्यामध्ये माझ्या हृदयावर एवढा मोठा सूर्य आला होता. खरोखर माझ्या हृदयात सूर्य आहे आणि त्या सूर्याच्याचमुळे माझ्यामध्ये म्हणजे मला कधीही असं वाटत नाही की यांच्याकडनं हे लुबाडून घ्या, म्हणजे हे कसं काय ते मला समजत नाही, कुठून डोक्याच्या कोणत्या भागातनं हा विचार येतो हे मला माहिती नाही की हे घ्यावं यांच्याकडनं लुबाडून, हे कसला काय प्रकार आहे. तो तर सहजयोगात आलाच नाही पाहिजे, पण आपल्याकडनं काय देता येईल रोज डोकं लावायचं, काय आपण करू शकतो बरं, आता आपण कोणची हे करू शकतो. तुमच्या राहुरीला सुद्धा आम्ही एक संस्था सुरू केलेली आहे, त्याचं नाव आम्ही सहज स्त्री सुधार समाज सुधार असं काहीतरी नाव दिलेलं आहे. त्याला संस्था अशी केली कारण आमच्या ह्याच्यातर्फे संस्थेतर्फे अशी कार्य होऊ शकत नाहीत लाईफ इटर्नल ट्रस्टमुळे, तर इथे ती रजिस्टर करून घेतली, सगळं काय झालेलं आहे. ते कॅनडातले लोक पैसे द्यायला बसले, तिकडनं लोक पैसे द्यायला बसले, इथे पण कुणी मिळतच नाही स्त्री सुधारला. इथल्या बायकांनी ते जर आपल्या हातात घेतलं तर हे कार्य होऊ शकतं. इथे जागा आहे, सगळं काही आहे, मग आम्हाला वेळच होत नाही, आम्ही कसं जाणार? अहो हे लोक तिथनं पैसे घेऊन येत आहेत तुम्हाला द्यायला. इथला स्त्री समाज सुधार करा, 14 तुमच्यासाठी मशिनी पाठवून दिल्या, तिथे बायकांना बसून काहीतरी शिकवा. तुम्हाला दिसत नाही का उपाशी तपाशी फिरतायत, यांना बसवा, काहीतरी कार्याला लावा, त्यांचे 2-4 पैसे हातात पडतील, त्यांना त्यांचं भलं होईल. थोडं तरी आपण असा विचार केला पाहिजे, स्वतःपुरतं कसं बघायचं. तेव्हा सहजयोगाला त्याला पाहिजे की ह्या गोष्टीला आपल्याला वाव नाही, स्वतःपुरतं बघण्याला आपल्याला वाव नाही, जगाच्या कल्याणा आलं पाहिजे. आणि मी नेहमी म्हणत असते की जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती जरी असल्या तरी संतांच्या विभूतीच्या कल्याणासाठी जग आहे, म्हणजे मग झालं, त्या संतांचं कल्याणच होतं अशा परिस्थितीत. म्हणून आता तुम्ही जे संत आहात तुम्ही संतांच्या दृष्टीने वागलं पाहिजे. आणि संतांचं पहिलं लक्षण म्हणजे देणं.
देत राहायचं. कोणत्याही संतांनी कोणाचं काही लुबाडलेलं आपण तरी काय बुवा ऐकलं नाही, आणि मग तो संतच राहत, ते त्याच्या डोक्यातच येत नाही. तेव्हा आपण आपल्या परीने काय देऊ शकतो, किती प्रेम देऊ शकतो, किती लोकांचं भलं करू शकतो, इकडे लक्ष आपण घातलं पाहिजे. आणि आजकालचे जसे हे सार्वजनिक कार्य निघाली आहेत इलेक्शन वगैरेसाठी, तसली काही न करता निस्वार्थ भावाने, ज्याला आपण आईच्या प्रेमाला निर्वाज्य असं म्हणतो, त्याच्यावरती काही व्याजच नाही, असं जे अटूट वाहणारं अनंतापर्यंत जाणारं असं जे प्रेम आहे ते देताना तुम्हाला आपोआप सुचेल की काय काय केलं पाहिजे. हळूहळू सुधारणा झाली पाहिजे. सर्व सहजयोगांच्या तर्फे काही ना काहीतरी घटित झालं पाहिजे. आणि ह्या बाबतीला आपण थोडा तरी वेळ दिला पाहिजे. वेळ देऊन त्याच्यामध्ये लागलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे. माताजी आल्या म्हणजे एकदा लेक्चर झालं मग संपलं असं नको. या लोकांनी पुष्कळ कामं केली, शाळा सुरू केलेल्या आहेत, आणखीन पुष्कळ समाज सुधाराचे काम करतायत. आपण हे तसं काहीतरी सुरुवात केली पाहिजे. नाहीतर सहजयोग म्हणजे नुसतं आत्मसाक्षात्कार होऊन आनंदाच्या सागरात पोहणारे सगळे आळसेश्वर असं नको व्हायला. आपण दुसऱ्यांची काय मदत केली, इकडे तिकडे डोळे चारीकडे फिरून बघावं, यांच्याकडे आपण प्रेमाने दृष्टी घालावी आणि बघावं की आपल्या हातून काय कार्य होतं आहे. अजून माझं हिंदुस्थानात येणं झालं नाही, आल्यावर तुम्ही बघाल सगळ्यांना मी कामाला लावणार आहे, तेव्हा आधीच सुरुवात केलेली बरी. मी काही सहजयोग म्हणजे नुसते बसून इथे ध्यान धारणा करण्यासाठी सहजयोग मुळीच नाही. असं ध्यान करायला कशाला सहज, मी हिमालयावर जा, इथे राहून सहजयोग जर करायचा असला तर त्या सहजयोगातून लोकांचं भलं झालं पाहिजे. आणि आजकालचे जे सार्वजनिक कार्य त्या पद्धतीचं मुळीच करायचं नाही. खरोखर कार्य सिद्ध केलं पाहिजे, तरच म्हटलं पाहिजे की आम्ही सहजयोग हा स्थापित केला. आता माझी पुष्कळ स्तुती झाली, मी ऐकली पुष्कळ स्तुती, गाणं ऐकलं, फार बरं वाटलं, सगळं काही संतोष झाला, लोकांनी ओळखलं वगैरे वगैरे वगैरे. पण एक गोष्ट ओळखली पाहिजे की तुम्ही काय आहात ते जाणण्यासाठी कार्य केलं पाहिजे, नाहीतर तुम्ही स्वतःला आरशात बघू शकत नाही. तुम्हाला काय दिलं ते तुम्हाला दिसलं पाहिजे. जसं तुम्ही पूर्वी घरात स्वयंपाक करत होता, मुलाबाळांना बघत होता, तशी जर तुमची परिस्थिती असली आणि त्याला बिलकुलच सार्वजनिक किंवा सामूहिक स्वरूप आलेलं नाही, तर सहजयोग मिळवून तरी तुम्ही काय मिळवलं मला समजत नाही. जसेच्या तसे. तेव्हा पुढल्या वर्षी आल्यावरती निदान तरी सगळ्यांनी सांगितलं पाहिजे किती तुम्ही वडाची झाडं लावली, पहिली गोष्ट. दुसरी, तुम्ही कोणचं सामूहिक कार्य केलं ते मला ऐकायला मिळालं पाहिजे. कोणचं ना कोणचं सामूहिक कार्य तुम्हाला बघितलं तर ते तुमच्या नजरेत येईल आणि तुम्ही ते करू शकता आणि व्यवस्थित करू शकता. त्याला काहीही पैशाची गरज लागत नाही, नुसती मनाची तयारी पाहिजे. हा सहजयोग जेव्हा मी उभा केला होता तेव्हा एका बाईवर तिला पार करून एका पैशाच्या आधाराशिवाय करू नये मला त्यावेळेला मुळीच कोणत्याच तऱ्हेचा सपोर्ट नव्हता. मी सुरू केला, पण त्या कार्याच्या निष्ठेमुळे आणि त्याच्या सत्यतेमुळे आज तो एवढा फोफावला. आता तुमच्या प्रत्येकीवर, प्रत्येक माणसावर, प्रत्येक बाईवर ही एक मोठी जबाबदारी आहे की आम्ही सहजयोगाला लोकांची ओळख करून देताना काही ना काही त्याचा पडताळा दिला. हातात त्यासाठी काही कायदा घ्यायला नको, त्यासाठी कोणचं गैरवाजवी काम करायला नको, कोणत्याही चुकीच्या गोष्टी करायला नको. सरळ सरळ मार्गाने तुम्ही नुसतं डोळे उघडून बघा की आम्ही काय करू शकतो, लोकांचं आम्ही कुठे काय हित करू शकतो ते, आणि तुम्हाला आम्ही शक्ती द्यायला बसलेलो आहोत. तुम्ही त्या ह्याच्यात पडावं आणि ह्या कार्यात आम्हाला काही वोट नको, आम्हाला काही पैसे नको, काही नाही. आम्ही काहीतरी असं कार्य सुरू करणार असे एक वचन द्यायचं. दुसरी गोष्ट त्यात अशी अडचण असते कधी कधी की लोक जर सुरू करतात तर मग चार ठिकाणी पैसे मागायला जातात. आधी पैसे मुळीच मागू नका, पैशाशिवाय जे काम होईल ते आधी सुरू करा. आधी पैसे एकत्र, प्रत्येकाला असं वाटतं पैशाशिवाय होत नाही. तुमच्याजवळ शक्ती आहे, तुम्हाला पैसे कशाला पाहिजे? कोणी आजारी असला शेजारी जाऊन बघावं, त्यांच्याकडे आजार आहे, त्यांच्याकडे त्रास आहे, त्यांना बघावं. मी बघते ना, कुणी आजारी असला तर त्याच दिवशी एक गृहस्थ कुणी आजारी, त्यांचा हात हा झालेला, अहो 2 मिनिटाचं काम कुणी सहजयोगाने ठीक केलं असतं तर घेऊन आले त्याला माझ्याकडे, आणि ते अगदी प्रोग्रामच्या मधोमध आता ज्याचा हात ठीक करा. आता एवढे तुम्ही सहजयोगी असून तुमच्या हातातनं शक्ती वाहत असून हे लोक कधी नाही असं करा. तेवढ्यातल्या तेवढ्यात तुम्हाला जर बरा करता येत नाही तर तुम्हाला सहयोग देऊन फायदा काय झाला? तेव्हा माझी आई आजारी, माझा बाप असा आहे, त्याचे पाय मोडले, अहो तुम्ही नीट करा की, तुमच्यात आहे ना शक्ती, करून तर बघा. तेव्हा लोकांची मदत केली पाहिजे, काहीही अपेक्षा न करताना आनंदात, त्या भावनेनी, ज्याच्यामध्ये खरोखर अत्यंत आनंद आहे की आम्ही काहीही नाही, परमेश्वराचे एक साधन मात्र होऊन या जगामध्ये, ह्या देशामध्ये, या कुटुंबांमध्ये काहीतरी विशेष देतोय. केवढी मोठी ही धारणा, केवढी मोठ्या गौरवाची गोष्ट आहे. असं समजून जर तुम्ही सगळ्यांनी निश्चय केला तर काही ना काहीतरी तुमच्या हातून घडेल आणि मग लोकांना पडेल की सहजयोग म्हणजे काय. आता सगळे लोक सहजयोग म्हणजे काय, सगळे ध्यानात बसले, झालं. आपल्या देशात काही गडबड झाली तरी आता ध्यानातच आहेत. आता आमची बायको म्हणे स्वयंपाक नाही करत, म्हटलं का, ती ध्यानच करत बसते. असं का, असं कोणी सांगितलं तिला? स्वयंपाक पहिल्यांदा करायचा, ध्यानाला 5 मिनटं पुष्कळ झालं. तुम्हाला शक्ती दिली की उत्तम स्वयंपाक करा. तेव्हा एकतरीचा आपल्यामध्ये विश्वास असायला पाहिजे आणि कार्याची क्षमता असायला पाहिजे. शक्ती आम्ही देतो ती घ्या. रोज नुसतं ध्यानधारणा करून काय उपयोगाचं आहे? तुम्ही लोकांचं काय भलं केलं ते बघितलं पाहिजे. तुमचं भलं झालं, आमचं भलं व्हावं. माझ्या मुलाचं ठीक करा, माझी नोकरी ठीक करा, माझा आईला ठीक करा, बापाला ठीक करा, अमक्याला ठीक करा, माझ्या घरी या, अमकं करा तमकं करा, सगळं माझ्यावरच अधिकार. आणि तुम्ही काय करणार? आम्ही काहीतरी केलं पाहिजे. माताजींना आम्ही करून दाखवू काहीतरी विशेष, असा मनाचा हिय्या करावा. आणि माझ्यासमोर खरोखर असं चित्र उभं आहे की सहजयोगी जाऊन जे वर्णन ज्ञानेश्वरांनी केलेलं आहे, बोलते पियुषांचे सागर, पियुषांचे सागर, ते कुठे ते बघायचं आहे मला. तर सगळ्यांना आजच्या या सुदिनी गोड गोड आशीर्वाद हा की सगळ्यांनी सगळ्यांचं उत्तम करावं, भलं करावं, सगळ्यांना प्रेमाने वागवावं आणि प्रेमाने बोलावं.